सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आता बघा सकाळचे वाजले आहेत 8:30 आणि आता आपली गाडी जाणार आहे देवदर्शनासाठी. तर सर्वांनी ओटी, नारळ आणि काय काय देवाचं सामान लागतं ना ते सर्व घरी व्यवस्थित ठेवा हातात, कारण रत्नागिरी शहरात आपल्या होमस्टेपासून किंवा रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून होमस्टे आणि रेल्वे स्टेशन एकाच डिस्टन्सवर पकडा. डिस्टन्स किती होतो आहे, कोणकोणते ठिकाण आहेत, कोणकोणते देवस्थान आहेत, सर्व मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवतो. तुम्ही बघा, म्हणजे जर तुम्ही येत आहे किंवा प्लॅन करताय तर हे देवदर्शन पण तुम्ही इन्क्लूड करू शकता. सुरुवातीला आपण जात आहे कालबादेवी मंदिरला. जर कालबादेवी इथून डिस्टन्स पकडलं आपण, ओके, तर माझ्या हिशोबाने ते अर्धा तास आपल्याला इकडून लागतो. आणि जर मॅपमध्ये एक्झॅक्ट डिस्टन्स बघताय 35 मिनिट्स दाखवतात आहे आणि 17 किलोमीटर दाखवतात आहे. तर कालबादेवी मंदिर कसं दिसतंय आणि पाऊस भरपूर आहे, सर्व आपण बघूया. आणि तुम्हाला सांगतो, मी एकटा नाही जात आहे. ॲक्च्युली ही ट्रिप जी आहे प्लॅन केली ही गेस्टची ट्रिप आहे. आज काही कारणामुळे जी कार अरेंज केली होती ती आली नाही, म्हणून सर्व्हिस द्यायला मी आलो आहे. आज मी त्यांच्यासाठी ड्राईव्ह करणार आहे आणि तुम्हा सर्वांना पण दाखवणार आहे. आणि अजून एक गोष्ट, माझं आजचं ड्रेस कसं वाटतंय जरा सांगा. जरा आपण बाहेर उतरूया, बाहेर भरपूर पाऊस आहे आजच्या दिवशी. चांगलं सर्व धुवून निघेल, सर्व पाप धुवून निघतील. आलो. पाऊस बघ एकदम मस्त आहे. चला, आपलं पहिलं लोकेशन आहे इकडे मॅपमध्ये दिसतंय श्री रामेश्वर टेम्पल कालबादेवी. आपण इथे आलेलो आहे आणि बाहेर तुम्ही मंदिर बघू शकता आणि समोर सीनरी बघू शकता. आता आपण बाहेर जाऊया आणि तुम्हाला दाखवतो. पाऊस पण बघा हा इकडे व्यवस्थित. येस, एकदम छान वाटते, मस्त आहे. निसर्गात मंदिर आहे एकदम, सर्व एन्व्हायरमेंट एकदम भारी. आणि समोर खाडी आहे बघा, ते आपण बघूया जवळ जाऊन. वा वा वा, जर तुम्ही रत्नागिरीमध्ये येत आहे तर हे टुरिस्ट पॉईंटमध्ये तुम्ही हे सर्व पण बघू शकता. एकदम सुंदर आणि एकदम छान. कालबादेवी रामेश्वर मंदिर या जागेचं नाव आहे. आणि आम्ही इकडे बरोबर 15-20 मिनिटात पोहोचलो बघा सहज. आणि समोर तुम्ही बघा सर्व बोट्स लावलेले आहेत, लॉन्ची लावलेले आहेत, छोट्या मोठ्या सर्व बघा. त्या पुढे आपण जावं नाही, जर तुम्ही टुरिस्ट स्पॉटला येताय तर जास्त रिस्क घेऊ नका. आणि गाडी बघा एकदम तिथे लावली. आणि इकडे तुम्ही छत्री बघू शकता केवढा हवा आहे इकडे उडते. आपण आता जरा मंदिर बघूया इकडचे. बघा.
त्या गावातले ही तुळस बघा किती छान चिऱ्याची बनवली बघा, वा एकदम मस्त. आणि इथून पण एंट्री आहे बघा मंदिराला. बघा गावातले मंदिर बघा किती व्यवस्थित आणि टापटीप ठेवले. आणि सर्व आतमध्ये बघा, तिकडे तुम्ही जरा झूम करून बघशाल तर सर्व कबूतर आहेत बघा तिकडे. आणि एक गोष्ट मला इकडे आवडली की इथे बघा पिण्याच्या पाण्याची पण सोय केलेली आहे बघा, एकदम छान. जे सर्वात जास्त फेमस इकडचं मंदिर आहे ते आपल्या पाठी आहे रामेश्वर मंदिर. बघा मंदिर एकदम सुंदर, एकदम छान, नीट क्लीन टापटीप ठेवलेलं आहे. आणि ह्या मंदिराला बोलतात ना स्वर्गासारखं काय बनवत आहे, तर ह्याच्या आजूबाजूचं जे समुद्र खाडी आहे ना ते बघा, बाजूला बघा, हे आपल्यामध्ये इकडे बॅरिगेट्स आहेत. आणि इथे बघा, वा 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 वा, एकदमच सुंदर आणि एकदम छान वाटतंय, मस्त. तर मंदिर बघा एकदम सुंदर आहे, बांधकाम आणि टाईल्स पण एकदम सुंदर लावलेत.
500 वर्ष झालीच असतील मंदिराला.
वा वा वा, एकदम छान. म्हणजे जर तुम्ही कधी रत्नागिरीला येताय तर इथं तुम्ही व्हिजिट करू शकता. एकदम छान वाटतंय आणि प्रसन्न वाटतंय. काय लिहिलंय? श्री कालिका मंदिर. मॅडम तुमचं नाव काय हो?
माझं नाव सुजाता.
सुजाता, सुजाता शिवलकर. वा वा, हे तर पुण्याचं काम आहे तुम्हाला, देवाला आंघोळ घालण्या, साफसफाई करणं. बघा आपल्या इकडे गाडी पार्क केली, मंदिर इकडे आहे आणि तुम्हाला इकडे दाखवते शेडमध्ये बघा, इकडे सर्व मंडळी, गावकरी मंडळी इकडे बस झोपलेली आहेत. किती डॉग्स आहेत बघा, यांना काय खायला आणलं नाही तर दिलं असतं ना बिस्किट्स. बुबू किती जण आहेत बघा, तर शेडमध्ये मस्त झोपलेत. हे जे मंदिर आहे ना ते गणपतीपुळ्याच्या रस्त्यावरतीच आहे. त्या रस्त्यावरती जाताना एक टर्न लागेल. गणपतीपुळ्याला आपण असं जातो तर एक असं कमानीमधून आपण आतमध्ये जातो, तिथून 5-6 किलोमीटर आतमध्ये हा मंदिर आहे. बघा तुम्हाला जवळून बघायचं असेल तर किती सुंदर वाटतं बघा. तर आता आपण बघा कुठे आलो आहे, श्री नवलाई पावनाई मंदिर मिऱ्यावरची आहे. गावातले मंदिर कसे बघण्यासारखे असतात आणि परिसर हे आजूबाजूला एकदम सुंदर आणि एकदम छान.
तर आता बघा आपण सड्या मिऱ्यावर आलो आहे आणि पाठी जो मंदिर तुम्हाला दिसतो आहे तो आहे श्री नवलाई पावनाई मंदिर. आता आपण मंदिर आतून सुद्धा बघूया. आज सर्वांचे देवदर्शन होतात आहेत, तर सर्वांनी नारळ बिरल घेऊन या, व्हिडिओच्या माध्यमातून द्या. श्री होळदेव प्रसन्न. आतून मंदिर बघा भरपूर सुंदर आहे, एकदम छान, वेगवेगळं आर्किटेक्ट आहे इकडे केलेलं. एक आलू. अरे वा, मंदिराच्या इकडे देव दिसले आपल्याला, मग त्यांना समजतं मग. मंदिर. खाल्लं लगेच संपलं, तेवढंच होतं बघ, काय नाही आता. आता आपली गाडी पावसला आलेली आहे आणि रिझन पावसला यायचं सांगतो, देवदर्शन तर आहेच, पण आता वाजले दुपारचे 1 वाजले आहेत. ओके, 1 12:30 का 12 ते 2 च्या मधी इथे प्रसाद असतो, म्हणजे खिचडी भात चटणी असा असतो, तर इथे फ्री असतं. तर तुम्ही कधी रत्नागिरी दर्शन करताय तर आम्ही ह्या टायमिंगला आयदर पावस किंवा गणपतीपुळे या दोन स्पॉटला आम्ही गेस्टला टूरमध्ये पाठवतो, कारण त्यांचं जेवण इकडे फ्री होतं. मग चला, आज जेवायला खिचडी कशी दिसते ते तुम्हाला आज दाखवतो. चला, पाऊस आलेला आहे, छत्री घ्यावी लागेल. नको छत्री. हे बघा इकडे लिहिलं आहे स्वामी स्वरूपानंद मठ पावस.
उडपींचा भाग माणसांना नाही आणि खरं धंदा केले नाही, कोण नाही पण ते काढायचं. फेसबुकला रोज.
बघा पावसला आलं तर इथे असं जेवणाचं ठिकाण आहे बघा, सर्व चेअर्स घातलेले असतात.
हा एक मला पण दे. ही चटणी आणि खिचडी ना?
चटणी थोडी द्या.
बस झालं, बस झालं.
चटणी थोडी.
हे बघा, जन्मगृह स्वामी स्वरूपानंद. बघा, दुपारचं जेवण म्हणजे प्रसादच मिळाला तर एक आशीर्वाद मिळाल्यासारखं आहे. आणि पावसला मी टायमिंग विचारलं त्यांना, जे जेवण वाढत होते त्यांना, त्यांनी सांगितलं 12:15 ते 2:30. परत मी रिपीट करतो, 12:15 ते 2:30च्या मध्ये पावसला तुम्ही प्रसाद घ्यायला येऊ शकता. खिचडी आणि चटणी, चटणी एकदम सुंदर होती आणि खिचडी पण एकदम छान. मी एकदाच घेतली, पण तुम्हाला जर भूक लागली असेल तर तुम्ही परत घेऊ शकता ती. ओके, भूक लागली की परत घ्यायचं, लाजायचं नाही, प्रसाद आहे, आपल्या भक्तांसाठीच असतं ते. पण एकदम सुंदर, एकदम छान वाटलं आम्हाला, मस्त. सर्वांना चिअर्स. बघा, पावसला ना मंदिराच्या आतमध्ये असं मँगो ज्यूस पण मिळतो. हे आपलं मला गेस्टनीच आणून दिलं, मी गाडीमध्ये बसलो आहे ना. म्हणजे 850 ग्राम 330 रुपये.
अरे गेल्या वर्षी काहीच नाही राव.
कशी बाटली हो?
330, 850 ग्राम आहे ते.
1 लिटर पण कमी. खाजा मालवणी खाजा.
कोकम कशी ही कोकम?
गेल्या वर्षी काहीच नाही राहिलं.
ही 160.
अर्धा किलो 160 रुपये अर्धा किलो. आता आम्ही कुठे आलो आहे बघा, ग्रुप ग्रामपंचायत गोळप. आता आपण हे कुठे आलो आहे? रणपार गावात जाकादेवी मंदिर आहे बघा इकडे, श्री जाकादेवी मंदिर रणपार, इथे आपण आलेलो आहे बघा. आता हे आपण रत्नागिरीच्या कालभैरव मंदिराकडे आलो आहे बघा. कालभैरव मंदिर, कालभैरव मंदिर, मंदिर बघा किती सुंदर सजवलेलं आहे.
आता इकडचं पण दर्शन झालं आणि आता आपण जाणार आहे भगवती मंदिर, म्हणजे आपलं पेठ किल्ला पण म्हणतो किंवा रत्नदुर्गा फोर्ट म्हणतो, जे आपल्या रत्नागिरीला आहे. चला या. वा वा वा. आता बघा रत्नदुर्गा फोर्टमध्ये आलो आणि तिथे पण काहीतरी कन्स्ट्रक्शन होतं आहे बघा, काहीतरी ट्रेडिशनली तिकडे पण काहीतरी बनवतात आहेत. इथून दिसतंय बघा आणि वरतून हाईटमधून बघा किती सुंदर वाटतंय. आता हे बघा, हे रत्नदुर्गा फोर्टमधलं श्री देवी भगवती मंदिर, किल्ले रत्नागिरी. बघा भगवती मंदिर. पाऊस बघा इथे किती जोरात आलेला आहे पाऊस. न्यू कन्स्ट्रक्शन आहे काहीतरी, ट्युरिस्ट अट्रॅक्शनसाठी काहीतरी. बघा आता मी ज्या लोकेशनवर आलो आहे त्या लोकेशनचं नाव आहे अतुलित बलधाम. जर तुम्ही अनिरुद्ध बापू यांना फॉलो करत असाल किंवा त्यांचे प्रेयर करत असाल तर तुम्ही रत्नागिरीमध्ये आलात तर या लोकेशनवर सुद्धा येऊ शकता. आणि हे रत्नागिरी स्टेशन आणि आपल्या होमस्टेपासून हार्डली 5-10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. ठीक आहे, हे तर बाहेरून असं दाखवलं, आपण आतून पण बघूया. आता गाडी पार्क केली आहे आणि मला तुम्हाला एक सांगायचं, आम्ही आमची जर्नी पूर्ण जे देवदर्शन ते तुम्ही बघताय ते सकाळी 8:30पासून सुरुवात केली होती. आत्ता 4:30 वाजले, तर टोटल आम्हाला 8 तास लागले आणि गाडीचे बरोबर आता इथे येऊन 100 किलोमीटर झालेले आहेत आपले. म्हणजे एवढं आम्ही फिरलो बघा आणि 8 तास लागले आपल्याला. चला आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया. कन्स्ट्रक्शन तर एकदम छान वाटतंय बघा, मस्त वाटतंय.
कारण बापूंची खूप कडक आहे.
बघा जेवढे तुम्हाला देवदर्शन दाखवले सर्व रत्नागिरीमध्ये आहे आणि सर्व एक दिवसात पॉसिबल आहे. 8 तास लागतील जर तुम्ही आम्ही जेवढं फिरलो तेवढं फिरत असाल तर. यामध्ये तुमचं रत्नागिरी दर्शन पण होऊन जाईल आणि अजून 2 तास वाढवले तर पावस, गणपतीपुळे, रत्नागिरी दर्शन सर्वच होऊन जाईल. म्हणजे या देवदर्शनासकट 12 तास तुम्ही पकडा, तुम्हाला तुमची गाडी फिरली पाहिजे. तर एक दिवसात असा प्रश्न की एक दिवसात आम्ही सर्व फिरू शकतो का, तर हो, एक दिवसात तुम्ही सर्व फिरू शकता. आणि अंदाजे किलोमीटर 100, 120 ते 130 किलोमीटर संपूर्ण होऊ शकतात तुमचे. ओके, चला आता आम्ही चाललो घरी आणि तुम्ही पण चला घरी.